मोहोळ तालुक्यातील भोयरे गावात शेकडो वर्षांपासून दगडांची होळी खेळली जाते. गावातील नागरिकांचा एक गट गावातील मुख्य चौकात उभारतो तर दुसरा गट जगदंबा देवी मंदिरावर उभारतो आणि दोन गटात एकमेकांकडून दगडगोट्यांचा वर्षाव केला जातो. धुलिवंदना दिवशी ही दगडांची होळी खेळली जाते. संध्याकाळी 5 वाजता होणाऱ्या या होळीसाठी गावातील तरुण सकाळपासून दगड गोटे गोळा करतात, तर काही तरुण दगडगोटे घेऊन मंदिरावर थांबतात, तर काही तरुण दगडगोटे घेऊन मंदिराखालील मुख्य चौकात थांबतात आणि 5 वाजता दगडगोट्यांची होळी सुरू होते. तर पाहुयात या गावची अशी होळी खेळण्यामागची प्रथा काय.
माझं नाव तन्मय अरुण भोसले. ह्या गावात आज आम्ही दगड फेक बघायला आलो होतो. आज काही जणांना दगड लागला. ह्या गावात असं मानलं जातं की दगड ज्या ज्या जितक्या जणांना लागतो त्या तेवढे वर्ष पाऊस चांगला येतो. आणि जर एखाद्याला मुक्का मार लागला आणि जर रक्त आलं नाही तर काय नाही, पाऊस नाही पडत. आणि हे खूप पुरातन मंदिर आहे.
मी बालाजीसाठी आज या ठिकाणी आमचे दुलवडीला वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या चालत आलेला असा रीतिरिवाजानुसार हा दगडाचा खेळ या ठिकाणी खेळला जातो. सर्व तरुण बांधव आणि युवक वर्ग आणि वयस्कर लोकही या ठिकाणी या खेळामध्ये सहभाग घेतात आणि हा खेळ खेळल्यानंतर ज्याला जास्त लागेल आणि जास्त जणांना जर लागलं तर या ठिकाणी पाऊसकाळ भरपूर असेल अशी एक आख्यायिका पूर्वीपासून आमच्या वाडवडिलांपासून या ठिकाणी सांगितली गेली आहे. आणि जर जखम झाली तर तो व्यक्ती या ठिकाणी दवाखान्यात न जाता या देवीच्या अंगारा या ठिकाणी घेतो आणि त्याची जी नियमावली आहे ती नियमावली पाळल्यानंतर कितीही मोठी जखम असेल तर या ठिकाणी ती बरी केली जाते. हे आम्ही स्वतः डोळ्याने या ठिकाणी बघितलेलं आहे. अशा पद्धतीची या ठिकाणी हे देवीचं आमच्या जगदंबे मातेचं महात्म्य या ठिकाणी आहे. हा खेळ अतिशय चांगल्या पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा खेळला जातो. कोणत्याही मनामध्ये वैर न ठेवता हा खेळ खेळला जातो आणि जर कोणी मनामध्ये वैर ठेवून जर काय या ठिकाणी केलं तर त्याला याच ठिकाणी साक्षात्कार घडतो असं या ठिकाणी बऱ्याच वेळा घडलेलं आहे. परंतु यामध्ये कोणतीही अघटित आणि वाईट घटना या आत्तापर्यंत घडलेली नाही. त्यामुळं हा पुढं खेळ परंपरेनुसार चालत राहील एवढं.
जैसा देश वैसा भेस म्हटल्याप्रमाणे भारतात प्रत्येक 6 किलोमीटरवर सांस्कृतिक भाषा आणि तेथील समाजरचना बदलत असते आणि विशेष म्हणजे अशा गावखेड्यामध्ये होणाऱ्या उत्सव साजरा करण्याची विशेष पद्धत ही त्या गावाला वेगळी बनवते. म्हणूनच विविधतेने नटलेला भारत हा आपल्या एकतेत कसा वेगळा आहे हे जगाला भारताकडून जगाला शिकण्यासारखे आहे. Prasad Diwanji, news 18 local, Solapur.